नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात पुन्हा एकदा धडक कारवाई केली आहे. नागेवाडी येथील तरुणाकडून सुमारे 10 किलो गांजा पोलिसांनी जप्त केलाय. vita पोलिसांनी या प्रकरणी राजू श्रीरंग मदने या तरुणास अटक केली आहे. या कारवाईमुळे vita परिसरातील नशेच्या बाजाराचा पुन्हा एकदा पर्दाफाश झालाय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या आदेशानंतर vita परिसरासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधात धडक कारवाई सुरू आहे. vita येथे 27 जानेवारी रोजी सुमारे 30 कोटी रुपयांचे ड्रग्ज सापडल्यानंतर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि धनंजय फडतरे यांनी देखील vita परिसरातील गांजा, नशेची इंजेक्शन यावरती छापा टाकून धडक कारवाई केली आहे. आता khanapur तालुक्यातील नागेवाडी येथे एका तरुणाने घराशेजारीच गांजाची झाडे लावल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी शनिवारी रात्री उशिरा नागेवाडी येथे छापा टाकून राजू श्रीरंग मदने वय 33 याच्या घराजवळ पाहणी केली असता पोलिसांना लहान मोठ्या आकाराची 23 गांजाची झाडे आढळून आली. पोलिसांनी सदर 10 किलो वजनाची आणि सुमारे 98,000 रुपये किमतीची गांजाची झाडे जप्त केली असून राजू मदने याला अटक केली आहे. MD drugs, गांजा, नशेचे इंजेक्शन याबरोबरच आता परिसरात गांजाची झाडे लावली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.